नमस्कार, तुम्ही पाहत आहात मुंबई वॉच. ठाणे आणि मिराभाईंदर शहराला अंमली पदार्थ मुक्त करण्यासाठी शहरातील बेकायदेशीर पब्स, बारवर कठोर कारवाई करावी, तसेच शहरातील अंमली पदार्थाशी निगडीत अवैध बांधकामावर बुलडोझर फिरवून ती नष्ट करण्यात यावी, असे स्पष्ट निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दोन्ही शहराचे महापालिका आयुक्त आणि पोलीस आयुक्त यांना दिल्यावर मिराभाईंदर महापालिका ऍक्शन मोडवर येऊन महापालिका आयुक्त संजय काटकर यांच्या आदेशानुसार महापालिका अतिक्रमण उपायुक्त रवी पवार यांच्या नेतृत्वात महापालिका अधिकारी व पोलीस बंदोबस्तात मीरा भाईंदरमध्ये अनधिकृत बांधकाम केलेल्या बारवर बुलडोझरने तोडक कारवाई करण्यात आली.
नाही, ह्या टाइमलेस बार जो आहे याला आपण पूर्वी नोटीस देऊन त्याचा आपण दोनशे साठची नोटीस देऊन अ, अनधिकृत असल्याबाबत आदेश पण पारित केलेले आहेत. आणि असे आता बरेचसे बार्स आहेत की ज्याच्यावरती कारवाई करण्याचे अ, आदेश आहेत, त्याप्रमाणे आम्ही करतोय.
असं एकूण किती जणांवर कारवाई होणार आहे?
सध्या तरी आम्ही एक आठ दहा इस्टॅब्लिशमेंटवरती कारवाई करणार आहे.
एक एक.